नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी एक मोठ्या breakingnews चे स्पष्टीकरण करत आहे, तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करत आहे. तर breakingnews, शाळांच्या वेळांमध्ये बदल या संदर्भात बातमीचे टायटल आहे, राज्यपालाच्या सूचनेनुसार राज्यातील सर्व शाळांच्या वेळामध्ये बदल करण्याबाबत शिक्षण मंत्र्याची मोठी घोषणा. याबाबत स्पष्टीकरण काय आहे त्या स्पष्टीकरणाकडे आपण जाऊया. राज्यातील शाळांच्या वेळामध्ये बदल करण्याबाबत राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांनी तोंडी सूचनेनुसार राज्यातील शाळांच्या वेळांमध्ये बदल करण्याचा मोठा निर्णय राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतला आहे. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढील प्रमाणे आहेत. आजच्या युगामध्ये पुस्तकाचे महत्त्व कमी होऊन संगणक व मोबाईल अशा तांत्रिक साधनाचा वापर अधिकाधिक झाले आहे की जे पुस्तकापेक्षा अधिक ज्ञान देऊ शकत आहेत. म्हणजे पुस्तकाची जागा आता मोबाईल आणि संगणक अशा तांत्रिक साधनांनी घेतली आहे. राज्यात अनेक शाळांच्या वेळा सकाळी असल्याने त्यावर लहान मुलांवर किंवा लहान विद्यार्थ्यांवर विपरीत परिणाम होत आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांची झोप परिपूर्ण होत नसल्याने गुणवत्तेमध्ये देखील विपरीत परिणाम होत आहेत. त्यामुळे शासनाने तत्काळ त्या संबंधातला एक महत्त्वाची माहिती स्पष्ट केली. सकाळच्या सत्रात शाळा नाही, सकाळी लवकर शाळा भरवण्यात येऊ नये जेणेकरून विद्यार्थ्यांची झोप परिपूर्ण होईल, अशा प्रकारच्या सूचना राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांनी राज्य सरकारला केल्या होत्या. यानुसार राज्य शासनाकडून बालरोग तज्ञाच्या अहवालानुसार राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पुढील प्रमाणे निर्णय दिलेले आहेत. सकाळी 9 नंतर भरणार शाळा. राज्यांमध्ये सध्या अनेक शाळांच्या वेळा सकाळी 7 पासून सुरू आहेत की ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या योग्य झोप होत नसल्याने इयत्ता दुसरी पर्यंतच्या शाळा आता ह्या सकाळी 9 वाजेनंतर भरण्यात येणार असल्याची मोठी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली आहे. राज्याच्या शाळांच्या वेळा केव्हापासून बदलणार हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. राज्यातील सर्व माध्यमातील इयत्ता दुसरी पर्यंतच्या शाळा म्हणजेच इयत्ता दुसरी पर्यंतच्या शाळा यामध्ये बालवाडी ते दुसरी पर्यंत पण सुद्धा उल्लेख केला आहे. ह्या सर्व शाळा पुढील शैक्षणिक वर्षापासून सकाळी 9 वाजेनंतर भरवण्यात येणार आहे आणि त्याच बरोबर बालवाडी ते दुसरीला पूर्व प्राथमिक शिक्षण संपवण्यात येणार असल्याची मोठी घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयानुसार आता सकाळी 7 वाजता भरणाऱ्या सर्व शाळा पुढील वर्षापासून 9 वाजेनंतर भरण्यात येईल. हा सदरचा निर्णय महत्त्वाचा असून राज्यातील सर्व शाळांसाठी खाजगी, अनुदानित व शासकीय शाळांसाठी लागू असणार आहे आणि त्यामुळे संदर्भित बातमीचे स्पष्टीकरण करणे आवश्यक असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने या बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, ही बातमी आपणास आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.